अजून एक देवदर्शन मी दाखवणार आहे, ते सुद्धा अष्टविनायक मधील मोरगावचे गणपती बाप्पा यांचे दर्शन आपण करणार आहोत. मोरगावला जाणार आहोत दर्शन करण्यासाठी. तर मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून आहे ना तुम्हाला मोरगावचे गणपती बाप्पा यांचे सुद्धा आपण दर्शन करणार आहोत. तुम्ही सुद्धा असा बजेट प्लॅन करून येतायत तर अवश्य या सर्व गोष्टींचा लाभ घ्या. मित्रांनो अशा प्रकारे जे अष्टविनायकमधील मोरगावचे गणपती बाप्पा होते मयुरेश्वर, तिथे सुद्धा खूप छानरीत्या आमचं दर्शन वगैरे झालं आहे. मोरगावचे जे गणपती बाप्पा आहेत मयुरेश्वर, त्यांचं दर्शन झाल्यानंतर इथे बाहेर स्वामींचं दर्शन करा. पाहू शकता खूप सुंदर असा देखावा आहे. जर तुम्ही येतायत ना तर वटवृक्षाच्या झाडाखाली स्वामी बसले आहेत. खूप छान असं दर्शन आहे, स्वामींचं दर्शन करा. आम्ही सुद्धा केलं आहे. पार्किंग वगैरेची सुविधा खूप छान आहे, स्वच्छ परिसर आहे. तर अवश्य तुमची सेपरेट गाडी असेल तर या आणि पार्क करा. पण मंदिराच्या परिसरात तुम्ही येतायत ना तर इथे आपल्या चप्पल वगैरे आहेत ना बाहेरच काढा आणि चला जाऊया, दर्शन वगैरे घेऊया. आमच्या महेश दादाने ना देवासाठी दुर्वा आणि फूल घेतलाय वाहण्यासाठी. तर चला जाऊया, गर्दी पहा, खूप अशी गर्दी झाली आहे. सकाळ, सुप्रभात, गुड मॉर्निंग. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो प्रवास चालू आहे. तुम्ही याच्या मागचे जे ब्लॉग पाहिले असतील, कल्याण ते पुणे म्हणजे जो जेजुरी ट्रेनचा प्रवास दाखवला होता, त्यानंतर जो सेकंड ब्लॉग होता आपला त्याच्यात नवीन गडापासून ते जुन्या गडावरचा संपूर्ण देवदर्शन तुम्हाला दाखवलं होतं. तर मित्रांनो आज आपण आहे ना आपल्याकडे वेळ खूप आहे. आपला जो प्लॅन होता ना त्याच्यात थोडा चेंज झाला आहे. आपली जी रिटर्न जर्नी आहे ना, आपली जी ट्रेन आहे ना ती दुपारी अडीच वाजता आहे. तर अडीच वाजता आहे, तर आता सात वाजल्यापासून सकाळपासून तर अडीच वाजेपर्यंत काय करणार, तर तुम्हाला आहे ना मित्रांनो अजून एक देवदर्शन मी दाखवणार आहे, ते सुद्धा अष्टविनायकमधील मोरगावचे गणपती बाप्पा यांचे दर्शन आपण करणार आहोत. मोरगावला जाणार आहोत दर्शन करण्यासाठी. तर मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून आहे ना तुम्हाला मोरगावचे गणपती बाप्पा यांचे सुद्धा आपण दर्शन करणार आहोत. तुम्ही सुद्धा असा बजेट प्लॅन करून येतायत तर अवश्य या सर्व गोष्टींचा लाभ घ्या. तर चला आता वाजले आहेत आता वाजले आहेत सकाळचे सव्वा सात आणि इथे पाहू शकता मंदिराचं दृश्य, खूप छान असं दृश्य आहे. झूम करून दाखवतोय. हा आहे मंदिराचा परिसर.
गुलाबी अशी थंडी आहे, थंड असं वातावरण झालं आहे, खूप छान आहे. आजच्या या व्लॉगमध्ये आहे ना तुम्हाला अष्टविनायक मधील एक मोरगावचे गणपती बाप्पा यांचं दर्शन आपण करणार आहोत. गणपती बाप्पाचे दर्शन घेणार आहेत. ही संपूर्ण जर्नी तुम्हाला मी दाखवणार आहोत. त्यानंतर सकाळचा ब्रेकफास्ट वगैरे, नाश्ता काय करतो हे आणि कशा प्रकारे जेजुरीतनं एक अठरा ते वीस किलोमीटरचा हा प्रवास आहे, कशा प्रकारे काय काय बस सुविधा आहे का शेअरिंग रिक्षा आहे, हे संपूर्ण तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे मित्रांनो. तर संपूर्ण व्हिडिओ पहा. जे मागचे काय दोन ब्लॉग आहेत ना ते तुम्हाला नक्कीच आवडले असतील, व्हिडिओ आहेत ते नक्कीच आवडले असतील. तर पुन्हा सांगतोय, पहिला जो आपण व्हिडिओ केला होता प्रवासाचा तो कल्याण ते पुणे म्हणजे जेजुरी इथला होता. त्यानंतर जो सेकंड ब्लॉग होता आपला तो आपण नवीन गडापासून ते जुन्या गडापर्यंतची पूर्ण डिटेल माहिती दिला आहे, देवदर्शन केलं आहे. तर चला मित्रांनो निघूया हॉटेलवरनं. जो आपण काय रूम घेतला आहे, रूम टूरसुद्धा देणार आहे, पण ते नंतर मी देणार आहे. आता देवदर्शन वगैरे करूया गणपती बाप्पांचे, आम्ही सुद्धा करतो आणि, आणि तुम्हाला सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून देवदर्शन घडवतो. तर मित्रांनो संपूर्ण व्लॉग पहा आणि आनंद घ्या. मॉर्निंग मंडळी,
गुड मॉर्निंग,
गुड मॉर्निंग, जय श्रीराम,
जय महाराष्ट्र.
जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
जय मल्हार.
मित्रांनो पूर्ण आवरलं आहे, आता आम्ही निघती बाप्पांच्या दर्शनासाठी. तुम्हाला मी मागच्या क्लिपमध्येच सांगितलं आहे. तर कसं काय वाटलं जेजुरीत येऊन?
एकदम छान, मस्त.
एकदम.
आणि सकाळचा व्ह्यू एवढा छान आहे, एकदम थंड वातावरण झाला इथे.
मस्त.
आणि तुम्ही मागे बघू शकता आपला मल्हारगड किती छान दिसतोय ना. त्याच्या मल्हारगडामधून अं, देवाचे जयघोष होत आहेत, जोरजोराने बँड वाजत आहेत वरती. आता आम्ही निघतो पुढच्या जर्नीला. इथून आपण आता चाय नाश्ता का असेल ते करून पुढच्या आपल्या गणपती बाप्पाला निघत आहे. मोरगावचा गणपती बाप्पा ते पाहायला आम्ही जात आहे.
महेश तुला कसं वाटलं?
मला तर छान वाटलं आहे.
रुपेश तुला, तू पहिल्यांदाच आला होता ना?
सर्वप्रथम जय मल्हार. खूप छान वाटतंय.
अविनाश तुला छान आहे ना दर्शन?
एकदम छान, मस्त.
तुला मस्त आहे ना?
एकदम मस्त वाटतंय खरंच.
तर चला आता उरकलं आहे, जाऊया गणपती बाप्पांचे दर्शन वगैरे करूया. गणपती बाप्पाचे दर्शन झाल्यानंतर पुढचं अपडेट कसं काय आहे ना ते तुमच्यापर्यंत शेअर करेन. तुम्ही सुद्धा अशी जर बजेट ट्रिप करत असाल मित्रांसोबत पाच सहा सात आठ जण, तर या अवश्य या. तुम्हाला पूर्ण डिटेल आहे ना मी व्हिडिओच्या शेवटी सांगेन किती खर्च पर पर्सन आला आहे आणि कशा प्रकारे आम्ही हा बजेट व्हिडिओ केला आहे, जर्नी केली आहे, देवदर्शन घडवले आहेत, अवश्य तुमच्यापर्यंत शेअर करेन. बरोबर ना मित्रांनो?
बरोबर बरोबर बरोबर.
तर चला आता निघूया. सर्वात अगोदर नाश्ता वगैरे करूया, चाय वगैरे घेऊया आणि पुढचा जो आपली अठरा ते वीस किलोमीटरची जी जर्नी आहे, जे आहेत मोरगावचे गणपती बाप्पा, त्यांचं दर्शन वगैरे करूया मित्रांनो. चला, जय मल्हार.
येलकोट येलकोट, गणपती बाप्पा.
तर मित्रांनो आलो आहोत आपण दख्खन कॅफेमध्ये साऊथ इंडियन ब्रेकफास्ट करण्यासाठी. खूप छान टेस्ट आहे. आपण जेजुरी गडावर जातोय ना, गणपती बाप्पाचे मंदिर आहे त्याच्या बाजूलाच आहे. तर चला टेस्ट वगैरे करूया, रिव्ह्यू देतो आणि हॉटेलचे ओनर जे असतील ना त्यांच्याशी थोडीशी आपण मुलाखत घेऊया, विचारूया कसं काय ते काय काय जे घेतलंय ना आपण त्याची संपूर्ण माहिती देतोय. तर संपूर्ण प्लेट आपले सजले आहेत. ते सर्वात अगोदर मी इथे साबुदाणे वडे घेतले आहेत, इथे कांदा पोहे आहे, इथे मेंदूवडा सांबर आहे, इथे इडली वडा सांबर आहे, इथे सुद्धा इडली सांबर आहे, इथे मेंदूवडा आहेत, गोड उपमा शिरा आहे, पोहे आहेत. तर चला नाश्ता वगैरे करून घेऊया आणि काय रिव्ह्यू आहे ना ते तुमच्यापर्यंत शेअर करूया. साबुदाणे वडे आहेत, सर्वात अगोदर चटणी आणि वड्याची टेस्ट घेऊया, कसं आहे काय ते तुमच्यापर्यंत शेअर करतोय. क्रिस्पी क्रंची कुरकुरे असे साबुदाणे वडे आहेत आणि जी चटणी आहे ना ती गोड तिखट आहे, खूप सुंदर आहे. एक बाईट आपण पुन्हा चटणीची घेणार आहोत. खूप छान. इथे दीपकनी घेतल्यात कांदा पोहे, त्याला विचारूया टेस्ट कशी काय, कशी आहे.
नाही, पोह्यांची टेस्ट तर घरच्यासारखीच आहे, खूप छान आहे पण अं, छान वाटतो खायला असं आपला घरचा.
ठीक आहे, कंटिन्यू कर. रुपेश तुला कसा वाटला मेंदूवडा सांबर?
आपल्या मुंबईमध्ये जसं मेंदू वडे सांबार भेटत, सेम तसंच त्याच पद्धतीने इथे पण भेटत.
सांबर कसं आहे?
खूप छान आहे.
छान आहे. दर्शन तुला?
हम्म, मस्त आहे, चव अप्रतिम आहे.
तुम्ही इडली वडा घेतला होता ना, इडली कशी सॉफ्ट?
सॉफ्ट होते आणि वडे पण कुरकुरीत होते, क्रंची टाईप.
अविनाश छान होता ना?
छान होतो दोन्ही.
उपमा कसा, ते शिरा कसा वाटला?
घरच्या.
महेश तुला?
शिरा पण छान आहे खरंच.
छान आहे ना?
हो हो हो.
तर मित्रांनो खूप छान आहे ब्रेकफास्ट, दख्खन कॅफे इथे आणि गर्दी पाहू शकता, खूप सुंदर आहे, नीट अँड क्लीन, एन्जॉय करतायत. मित्रांनो खरोखर नाश्ता एवढा चांगला आहे ना, दर्शननी इथे पाहू शकता पुन्हा शिरा आणि पोहे घेतले, संपूर्ण एन्जॉय करतायत. मेदू वडे वगैरे खाल्ले आहेत, एक एक दोन दोन प्लेट, पुन्हा ऑर्डर मारली आहे.
इथं इथं पण दे.
चटणी सांबर खूप छान सुंदर आहे.
शाबूचे काही खोबऱ्याची भाजी जे ते ते- ते.
इथे साबुदाणे वडे सुद्धा आहेत. तर चला एन्जॉय करूया.
या या.
एकदा रेट पाहून घ्या. दख्खन कॅफे खूप सुंदर टेस्टी आहे, छान आहे, अवश्य नाश्ता करा. पेड प्रमोशन वगैरे नाहीये, व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. गणपती मंदिराच्या बाजूलाच आहे, अवश्य या. किचन वगैरे आहे ना नीट अँड क्लीन आहे, पाहू शकता. स्वच्छता खूप छान आहे. इथे बटाटे वडे सुद्धा आहेत, इथे मेदू वडे आहेत, इथे कांदा पोहे आहेत गरमागरम. त्याच्या बाजूला काय याच्यात उपमा आहे, त्यानंतर इथे सांबर आहे.
इथे मिसळ आहे तरीदार झणझणीत, त्यानंतर इथे शिरा आहे. तर अवश्य भेट द्या. तर चला दोन मिनिटं ओनरशी बोलूया. तर मित्रांनो हे दख्खन कॅफेचे ओनर आहेत. खूप छान असा नाश्ता आहे साऊथ इंडियन आणि आपली इंडियन टेस्ट आणि साऊथ इंडियन दोन्ही आहेत. तर अवश्य तुम्ही एकदा भेट द्या. तर हे ओनर आहेत, तर नाव वगैरे विचारूया. दादा नाव काय?
आपल्या शॉपचं नाव आहे दख्खन कॅफे. आपलं शॉप गणपती मंदिराच्या नंदी मोठा नंदीच्या शेजारी आहे.
मोठा नंदी आहे, त्याच्या शेजारी आहे दख्खन कॅफे म्हणून आहे. तर दादांच्या शॉपला नक्की व्हिजिट करा, रेट वगैरे रिझनेबल आहेत. तर चला मित्रांनो निघूया. अवश्य एकदा भेट द्या, पेड प्रमोशन नाहीये पुन्हा सांगतोय, तर अवश्य भेट द्या आणि दादांच्याकडे ब्रेकफास्ट करा, नाश्ता करा, नक्की तुम्हाला आवडेल. चला आपण निघालो आहोत मोरगावच्या गणपती बाप्पांचं दर्शन करण्यासाठी. तर अठरा किलोमीटरचा हा प्रवास आहे जेजुरी गडापासून, मंदिरापासून. तुम्हाला अशी इको ओमनी, त्यानंतर बसेस सुद्धा आहेत, लालपरी वगैरे, आणि रिक्षा सुद्धा आहेत, शेअरिंग रिक्षा. तुम्हाला जे जमेल त्या हिशोबात तुम्ही ऍडजस्टमेंट करा. आता बजेट व्हिडिओ आहे त्यासाठी मी संपूर्ण माहिती देतोय. पर पर्सन तीस रुपये सीट आहे ओमनीचा. आता बस तिकीट जर आपल्याला बस भेटली नाही त्यामुळं बसचं काय मी सांगू शकत नाहीये, पण जे तुम्हाला अवेलेबल होईल बजेटनुसार, तुमच्या गरजेनुसार ते तुम्ही घ्या आणि प्रवास करा. इथनं जाणं तीस रुपये आणि येणं तर बघूया, बस भेटली तर बसमध्ये येऊ. जे काय अवेलेबल होईल ते पुन्हा तुमच्याबरोबर शेअर करेन. तर हे दादा आहेत, त्यांच्या ओमनीमध्ये आलोय, ओमनी सर्व्हिस. तर तीस तीस रुपये तर पर शीट आहे. आता निघालोय आम्ही, झटपट जाऊया, दर्शन वगैरे करूया आणि दर्शन झाल्यानंतर पुढचं काय अपडेट असेल ते तुमच्यापर्यंत शेअर करेन.
मित्रांनो, अ, मंदिराच्या परिसरात ना अशा छोट्या छोट्या मुली आहेत, त्यांना एक पाच दहा रुपये देत चला.
ठेवते सॅनिटायझर. बाबू त्याच्यात बघा,
अ, गंध लावतात, असे पैसे वगैरे मागत नाही ते, पण, अ, अवश्य मदत करा त्यांची.
माझ्याकडे दिले मी मारायला हे घे पाच तुला पण. सगळ्या दोघांना सेम सेम पैसे. हा
गंध लावला आहे प्रत्येकाला.
त्यांचं दाख.
बघा मित्रांनो, अशा लहान लहान लेकरू आहेत, पण असे पैसे मागत नाहीत, तुमची सेवा करूनच पैसे मागतात, तर नक्की द्या त्यांना. माझ्या सुद्धा लावतात, लावून घेऊया. मंदिराच्या परिसरात खूप छान वाटलं. एक पंधरा ते वीस मिनिटात आपल्याला त्या टॅक्सीने सोडलं आहे. तर आलो आता दर्शन वगैरे घेऊया, कसं काय ते संपूर्ण माहिती देतोय. जर आत व्हिडिओग्राफी अलाव असली तर नक्की दाखवेन. अरे गणपती बाप्पा मोरया तर बोला.
गणपती बाप्पा मोरया.
पार्किंग वगैरेची सुविधा खूप छान आहे, स्वच्छ परिसर आहे. तर अवश्य तुमची सेपरेट गाडी असेल तर या आणि पार्क करा.
पूर्वे हनुमान् कपिमुखधारी रक्षतु मां, दक्षिणे नारसिंहवपुर्मां सदा पातु, पश्चिमे गरुडरूपवान् रक्षतु।
तर मित्रांनो, या दादांचा पेरूचा शॉप आहे, येत आहेत ना तर नक्की विजिट करा, पेरू वगैरे घ्या. त्यांचा उदरनिर्वाह याच्यावरच आहे, थोडी मदत करा. आपण एवढे खर्च वगैरे करून येतो, तर अवश्य भेट द्या, या दादांकडे या आणि घ्या. आलोय आपण मंदिराच्या परिसरात. तुम्ही येतायत ना तर इथे आपल्या चप्पल वगैरे आहेत ना बाहेरच काढा आणि चला जाऊया, दर्शन वगैरे घेऊया. आत व्हिडिओग्राफी अलाव असली तर नक्की दाखवेन, नाहीतर आम्ही दर्शन घेतो आणि कसं काय वाटलं ते तुमच्यापर्यंत शेअर करतो. पाहू शकता मंदिराचा परिसर खूप छान असा आहे आणि समोरच इथे पाहून घ्या चिंचवड देवस्थान ट्रस्ट श्री मयुरेश्वर मंदिर मोरगाव आणि खूप सारे असे भाविक भक्त आहेत. गर्दी पाहू शकता, खूप अशी गर्दी आहे. एकदा व्ह्यू पाहून घ्या. तर चला दर्शन वगैरे करूया.
मित्रांनो दर्शनासाठी खूप अशी मोठी रांग लागली आहे आणि भाविक भक्त येत आहेत, गणपती बाप्पांच्या घोषणा चालू आहेत. तर चला जाऊया आत, दर्शन वगैरे घेऊया. आमच्या महेश दादाने ना देवासाठी दुर्वा आणि फूल घेतलंय वाहण्यासाठी. तर चला जाऊया, गर्दी पहा, खूप अशी गर्दी झाली आहे. आता ऑलमोस्ट वाजल्यात नऊ, पाहू शकता. आणि गर्दी इकडे आपले दर्शन दादा, दर्शननी सुद्धा श्रीफळ दुर्वा हार वगैरे घेतलाय वाहण्यासाठी. चला दर्शन घेऊया. काय दर्शन? दर्शनला दर्शन घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे जे अष्टविनायक मधील मोरगावचे गणपती बाप्पा होते मयुरेश्वर, तिथे सुद्धा खूप छानरीत्या आमचं दर्शन वगैरे झालं आहे. तुम्हाला आम्ही संपूर्ण जर्नी दाखवली. जेजुरी गडावरनं आम्ही निघालो होतो मोरगावच्या गणपती दर्शनासाठी. तर खूप छान असं दर्शन झालं आहे. परिसर सुद्धा खूप स्वच्छ छान होता मित्रांनो. तर जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर जेजुरीपासून नक्की या. ह्याच्या बजेट ट्रिपमध्ये आपण हे सर्व केलं आहे. तर अवश्य भेट द्या मोरगावच्या गणपती बाप्पांचं आणि दर्शन करा. तर ऑलमोस्ट दर्शन वगैरे व्यवस्थित झालं आहे. आता पुन्हा आपण जाणार आहोत एस टी किंवा काय जे भेटेल त्याच्याने पुन्हा प्रवास करू आणि जाऊया. थोडीफार काय शॉपिंग करायची ती शॉपिंग सुद्धा करूया. त्यानंतर रूम टूर सुद्धा तुम्हाला मी देणार आहे.
मोरगावचे जे गणपती बाप्पा आहेत मयुरेश्वर, त्यांचं दर्शन झाल्यानंतर इथे बाहेर स्वामींचं दर्शन करा. पाहू शकता खूप सुंदर असा देखावा आहे. जर तुम्ही येतायत ना तर वटवृक्षाच्या झाडाखाली स्वामी बसले आहेत. खूप छान असं दर्शन आहे, स्वामींचं दर्शन करा. आम्ही सुद्धा केलं आहे, खूप सुंदर आहे. आणि हे वटवृक्षाची झाडं वगैरे या दादांकडे अवेलेबल आहेत. जर तुमच्याकडे असतील ना स्वामींची मूर्ती तर इथे अवश्य इथे झाडं आहेत, हे घ्या. वटवृक्षाची झाडं दाखवली आहेत. या दादांचा शॉप आहे, तर अवश्य नक्की व्हिजिट करा इथे. दादा काय नाव आपलं?
किरण गायकवाड सर.
किरण गायकवाड आहेत दादा, यांचा इथे शॉप आहे छोटासा. तर तुम्हाला जर आवड असेल, तुमच्याकडे स्वामींची जर मूर्ती असेल ना तर हे वटवृक्षांची झाडं घ्या, थोडंसं हातभार लागेल त्यांना. तर मित्रांनो खूप छान असा दर्शन झालाय स्वामी समर्थांचा. पुन्हा एकदा दाखवतोय, खूप सुंदर छान. तर दर्शन घ्या, मी सुद्धा दर्शन केलं आहे. नेहमीप्रमाणे जेव्हा पण आपण जेजुरीत येतोय ना तर जेजुरीतला हा फेमस स्वीट आहे सेगा स्वीट. इथे ना मैसूर आणि बालुशाही, त्यानंतर कंदी पेढे खूप छान असे टेस्टी असतात. तर अवश्य तुम्ही जर कधी येताय जेजुरीत दर्शन वगैरे करतायत ना तर इथली बालुशाही आणि मैसूर अवश्य ट्राय करा. ह्या गोष्टी आहेत ना सगळीकडे अवेलेबल आहेत, कल्याण, डोंबिवली, मुंबई, पुणे. पण इथला जो मैसूर आहे ना तो खरोखर खूप छान आहे, बालुशाही खूप छान आहे. तर अवश्य एकदा भेट द्या आणि मैसूर, बालुशाही, कंदी पेढे जे काय तुम्हाला आवडेल ते अवश्य घ्या. तर तुम्ही याच्या अगोदरचे काय माझे व्हिडिओ आहेत ना त्याच्यात सुद्धा मी सांगितलेलं आहे, त्याच्यात शॉपचे ओनर वगैरे त्यांना सुद्धा मी दाखवलं आहे. तर अवश्य एकदा भेट द्या. पुन्हा मी तुम्हाला दुकान सुद्धा दाखवतो, शॉपचे ओनर सुद्धा दाखवतो. तर कधी येत आहेत मंदिरातनं बाहेर पडतो, जेजुरीत आपण एंट्री मारतोय पालखी मैदानाकडे जाण्यात आणि मंदिराकडे जाण्याचा जो मधला हायवे रोड आहे त्याच्यावरच हा स्वीट आहे सेगा स्वीट. तर अवश्य भेट द्या आणि आनंद घ्या मित्रांनो. हे आहेत सेगा स्वीटचे ओनर. शॉपचे भरपूर साऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेत, मागच्या काही व्हिडिओ आहेत त्याच्यात सुद्धा दिसल्यात, तर अवश्य भेट द्या. खूप छान स्वादिष्ट अशी बालुशाही आणि मैसूर आहे, तर अवश्य घ्या. तर भगवती लॉज म्हणून आहे, मंदिरापासनं एक दोनशे ते शंभर मीटर अंतरावर आहे, जास्त नाही आहे. तर या अवश्य या. रूम टूर डबल बेडचा होता, ए सी होती, हे संपूर्ण दाखवतो. बाथरूम वगैरे बार्गेनिंग करा. आम्हाला बाराशे रुपये पडला आहे रूम, दोन हजार रुपये ते अठराशे रुपये सांगत होते पण बाराशे दिला आहे. ए सी रूम घेतला होता, ए सी रूम दिला आहे बाराशे. तर तुम्ही सुद्धा येणार ना तर अवश्य इथे या, राहण्याची उत्तम सोय आहे. तुम्हाला एक दाखवतो एकदा व्ह्यू. ह्या प्रकारे इथे आहे ना डबल बेड आहे एक, आणि इथे काय गाद्या आणि कुशन्स आहेत, तर तुम्हाला राहण्यासाठी एक्स्ट्रा देत आहेत ते मॅट्रेस.
चार जणांसाठी मॅट्रेस दिले होते आणि दोघं जण इथे झोपलो होतो, तर सहा जणांत खूप कम्फर्टेबल रूम होती. आणि इथे पाहू शकता ए सी आहे, ए सी सुद्धा आम्ही यूज केली आहे, आता सुद्धा यूज करतच आहोत आपण. बाराशे रुपयात भेटली आपल्याला. खूप छान सुंदर असा रूम होता. इथे वॉशरूम आहे, कमोड, तर ठीक आहे, गुड आहे, व्हेरी गुड तर नाही बोलू शकत, पण मोठा एस्पेश बाथरूम वगैरे आहे. तर अवश्य या, भेट द्या, सजेस्ट करेन तुम्हाला. आता आवरावर चालू आहे, पाहू शकता. तर चला उशीर झालाय, आता वाजलेत ऑलमोस्ट साडे अकरा झाले आहेत, पटापट निघूया. दोनची आपली ट्रेन आहे, पटापट जेवण वगैरे करतो आणि इथून परतीचा प्रवास सुरू करतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. तर व्हिडिओ इथेच थांबूया, भेटूया परतीच्या प्रवासात. आता जेवणाचं काय आहे ना, तो एक ब्लॉग बनवूया जर जमलं तर. तर चला मित्रांनो निघूया इथनं, उरकूया, फ्रेश वगैरे होतो आणि निघतो आपल्या परतीच्या प्रवासाकडे. तर याच्या पुढचा जो ब्लॉग आहे तो प्रवासाचा होणार आहे, जो जेजुरीपासून कल्याण रूट तर सेम आहे, ट्रेनसुद्धा सेम आहे, कोयना एक्सप्रेस ज्या ट्रेनने आपण काल आलो होतो तीच ट्रेन आहे आता. तर चला सीट वगैरे कन्फर्म झाल्या आहेत, तर निघूया आणि पुढचा प्रवास करूया. तर मित्रांनो सिरीज कशी वाटली नक्की सांगा. जर हा प्रवासाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटद्वारे सांगा, पुन्हा आम्ही बनवण्याचा प्रयत्न करू, कारण पहिलाच व्हिडिओ आहे प्रवासाचा, ट्रॅव्हलिंगचा, ट्रेनचा. तर I hope so मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.